नमस्कार मित्रांनो, तर आज सकाळी काय झालं माहिती का? तर मी उठल्यानंतर ह्या पोरी ना देवाला चालल्या होत्या. तर मग आमची आरू पण जोरजोर रडायला लागली. ती म्हणे मला पण जायचं आहे. तर मग मी तिला घेऊन मंदिरात आलो. मंदिरात आल्यानंतर त्या आजींचं पूजा चालू होती. तर ती पूजा चालू अस असल्यामुळं आम्ही बाहेर थांबलो. त्याच्यानंतर ह्या आरूची मस्ती चालू झाली. इथं ते नंदीवरची फुलं घेणे, इकडे तिकडे चक्रा मारणे, <laughs> खूप येड्यावानी करायला लागली. तर तिला मग त्याच्यात नादी लावायला लागलं. तिला म्हणलं अशीच वरती जय बाप्पा कर, इथं कर जय बाप्पा. ते जय बाप्पा वगैरे केला. त्यानंतर आम्ही दोघंही ते पूजाची पूजा करायसाठी थांबलो होतो. त्याच्यानंतर आरोहीचं बघा हे कसं खेळणं चालू आहे इथं. इथं ते बेल वगैरे काढले. तर तेवढ्यात आजींची पूजा पण झाली होती इथं. त्यांची पूजा झाल्यानंतर आरोही तिच्याकडे त्या आजीकडे बघत होती आणि ती नंतर आजींना घाबरली. <laughs> बघू शकता तुम्ही, बघा आता कशी पळत तर माझ्यापाशी येऊन लपली इथं. आजी तिला म्हणते अरे काही नाही काही नाही, पण त्या आजींना घाबरली आणि डायरेक्ट माझ्याजवळ येऊन थांबली. जसं काय खेळत होती सगळं खेळणं बंद करून टाकलं आणि बसली माझ्यापाशी येऊन. <laughs> आजीला खूप डचकली ती. त्यानंतर आजी तिकडे गेल्यानंतर मग आता आम्हाला पूजाला बी जायचं होतं. आता बघा आता बघा आजी गेल्यानंतर बघा हिची ॲक्टिव्हिटी परत चालू झाली.
हे पकड, धर ये. धर, दोन्ही हाताने पकड. हां, दोन्ही हाताने पकड. पकडला का? हां, चल ये इकडं. थांबा, थांब ना, थांब, चल ये. चल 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 ये. बाप्पा टाकायच्या.
हो टाक. शिव शंभो शंभो कर, शंभो म्हण, शंभो म्हण, शंभो शंभो धर ना, शंभो शिव शंभो शिव शंभो शिव शंभो. असे टाकायचे. शंभो शंभो शंभो. हा पाय पडा आता बाप्पाच्या. टाक टाक. शंभो शंभो शंभो. पाय पडा आता, पाय पडायचे आता ते ठेवून दे. आता बस शंभो कर आता. शंभो शिव शंभो कर असं. कर. अरे परे पाया पड बाप्पाच्या, बाप्पाच्या पाया पड. पड पाय पड. हा पाया पड पड. जय बाप्पा कर, जय बाप्पा कर. हा जय बाप्पा.
चल ये चल.